निबंध स्पर्धेत श्रावस्ती दीक्षित, प्रतीक कांबळे सर्वोत्तम लेखक. लहान गटात श्रावस्ती, मोठ्या गटात प्रतीक प्रथम. जलधारा चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं आयोजित शिरोळ तालुकास्तरीय शालेय निबंध स्पर्धेत चिपरी तालुका शिरोळ येथील जीबा पाटील हायस्कूलच्या श्रावस्ती अजय दीक्षित हिने लहान गटात प्रथम, तर मोठ्या गटात धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील धरणगुत्ती हायस्कूलच्या प्रतीक मिलिंद कांबळे याने प्रथम क्रमांक पटकावला. या निबंध स्पर्धेसाठी वृद्धाश्रम हा विषय देण्यात आला होता. बदलत्या सामाजिक संरचनेचं प्रतिबिंब बनत चाललेल्या या गोष्टीवर विद्यार्थ्यांनी आपल्या विचारांचं प्रभावी सादरीकरण करत कुटुंब संस्थेतील बदल, वृद्धांची गरज आणि जबाबदारी, आधुनिक जीवनशैलीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या आणि वृद्धाश्रमांची भूमिका यावर मार्मिक विचार मांडले. लहान गटामध्ये द्वितीय क्रमांक प्रथमेश आकाश कदम, पद्माराज हायस्कूल शिरोळ, तृतीय क्रमांक सुधांशू किरण मंगसुळे, संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल तेरवाड आणि मोठ्या गटात द्वितीय क्रमांक मुस्तफा रमजान मुजावर, दानोळी हायस्कूल दानोळी, तृतीय क्रमांक अथर्व महेंद्र पाटील, संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल तेरवाड, तर कार्तिक सागर कांबळे, आदर्श विद्यालय कोथळी, अनुष्का संतोष लोहार, जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूल जयसिंगपूर, वरद विकास चौगुले, संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल तेरवाड, दिव्या चंद्रकांत कांबळे, भगवानराव घाटगे हायस्कूल चिंचवाड, सनिधी बसप्पा संकेश्वरी, ज्ञानसागर विद्यालय जयसिंगपूर, श्रेयसी प्रकाश कुंभार, नवजीवन हायस्कूल जयसिंगपूर, आयुष्य कुलदीप पवार, चंद्र नारायण बलदावा इंग्लिश स्कूल जयसिंगपूर, श्रुती जगदीश पाटील, संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल तेरवाड, शिफा रियाज पठाण जयसिंगपूर, बेंगलोर उर्दू हायस्कूल जयसिंगपूर, प्रेम गणेश खांडेकर, धरणगुत्ती हायस्कूल जयसिंगपूर यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावले. या निबंध स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला. पंचायत समिती येथे गटशिक्षण अधिकारी कार्यालयात हा सोहळा झाला. यावेळी गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी अध्यक्षस्थानी होत्या, तर विस्तार अधिकारी यांच्या हस्ते विजेत्यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. प्रारंभी जलधारा चॅरिटेबल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री दीपक शेटबाळे यांनी संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली. भविष्यात विविध शैक्षणिक उपक्रम हाती घेणार असं सांगितलं. सूत्रसंचालन प्राध्यापिका सौ राणी खेमलापूर यांनी केलं. संचालक श्री मनोज उलसवार यांनी आभार मानलेत. या उपक्रमाच्या यशासाठी संस्थेचे संचालक श्री प्रशांत सावंत, श्री लियाकत नदाफ, श्री प्रवीण मोगलाडे, सौ सुजाता अवताडे, श्री रामगोंडा पाटील, श्री देवांग पाटील यांनी परिश्रम घेतला. उद्योजक श्री चेतन माने, बिंदी फर्निचर जयसिंगपूर यांचेही मोलाचं सहकार्य लाभलं. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.